महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे रविवारी करमाळा दौऱ्यावर येणार आहेत. करमाळा तालुक्यातील संगोबा निलज या ठिकाणी ते भेटी देणार आहेत. याबरोबर तरडगाव बंधारा फुटलेला आहे, त्या बंधाऱ्यावर देखील ते भेट देणार आहेत. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष नाना मोरे यांनी काय सांगताशी बोलताना माहिती दिली आहे. ते म्हणाले आहेत की रविवारी हा दौरा निश्चित असून करमाळा तालुक्यात सीना नदीच्या पुरामुळे शेतकऱ्याचे प्रचंड मोठे हे नुकसान झालेले आहे, याची पाहणी करण्यासाठी ते येणार आहेत.
साहेब नमस्कार.
हा नमस्ते, बोला.
नानासाहेब मोरे बोलतोय.
हा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष.
हा. हा.
तर रविवारी सकाळी 10 वाजता आमचे महाराष्ट्राचे नेते
हा. हा.
राजसाहेब ठाकरे हे निलज बोरगावमध्ये आपलं पूर परिस्थिती झाली ना, तिथे नुकसान भरपाई शेतकऱ्यांची, ती पाहण्यासाठी राजसाहेब येणार आहेत.
हा. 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 ओके.
आणि आताच आम्हाला आमचे सोलापूर जिल्ह्याचे नेते दिलीप बापू धोत्रे आणि जिल्हा अध्यक्ष आमचे प्रशांत गिड्डे साहेबांचा फोन आलता की रविवारी सकाळी 10 वाजता साहेब करमाळ्यात येणार आहे.
ओके. हा.
हो. तर हा
कसा कसा दौरा असणार आहे?
आता दौरा म्हणजे ते येणार आहेत सोलापूरवरून.
हा.
मग सोलापूरहून येणार, मग कुर्डवाडी मार्गे येतात का असेच माड्याची मुंगशी ही मार्गे ती पाहणी करून माढा मार्गे असेच कुर्डवाडी, कुर्डवाडीवरून करमाळा शिव आपलं देवीच्या चौकात आणि असंच निलज बोरगावची पाहणी करून जाणार आहे. आणि झालं तर आम्ही राजसाहेबांना विनंती करून त्यांना सांगणार आहे आपलं जी तरडगावचं जी बंधारा
हा. तरडगावचा बंधारा फुटलेला आहे तो.
तर तिथं हा बंधारा फुटल्यामुळे मग तिथे एक आम्ही न्यायची विनंती करून तिथे नेणार आहे आम्ही साहेबांना.
Okay okay.
हा. हो.
आणि तिथून पुढं?
तिथून पुढं कड्याला जाणार साहेब.
Okay okay okay.
हो.